मस्त जास्वंदीची फुलं आहेत, 4-5 तोडून घेतो गणपती बाप्पाला.
हे मोठ्याचं आपण इथं नारळ पाणी पिणं आहे का?
2 जास्वंदीचे फुलं तोडले, इथं भरपूर आहेत पण आपल्याला जास्त याची गरज नाही, 2च आहेत म्हणून घेतो पटापट. आता निघालो आम्ही जायला मस्त की. आदर्शनी टायमावर कल्टी मारलेली आहे. आदर्श एवढा म्हणजे करणार होता, मामाच्या घरी राहणार होता, आयत्या टायमावर प्लॅन पिसकटला सगळा, <laughs> बसल्या बाजूला. फायनली आता आरतीचा टाइम झालेला आहे मस्तपैकी. नानाने घेतले आता मस्त थापडल वाजायला. आणि मंथनला ना सगळेही फसवले, आज बर्गर पार्टी आहे आणि म्हणून मंथननी किती वेळा तोंड ठेवलं मंथन तू सांग? 5 वेळा तोंड ठेवलं झोप नाही येण्यासाठी. तर काय बोलशील मंथन, आज बर्गर खाणार का?
काही
हा अरे झोप जा, तुला फसवलंय आई सगळ्याही. हा पेटू दे झाला, थांब बघा कसा कसा पेटवतो बघा.
ही नवीन स्टाईल आहे का कापूर पेटवायची?
हात नाही पोचत ना, त्याचा जुगाड येतो डेंजर.
गणपती बाप्पा.
मोरया. हॅलो गाईज, आणि चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तिसरा आहे. काल आपले 1.5 दिवस गणपती बुडाले, त्याचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा. आता चाललो आहे आम्ही काकोले गावात, ambranath येते, आणि तिथून वाटतं काहीतरी नारायण गावामध्ये सुद्धा जायचं आहे. बघू आता पहिलं नारायणला जायचं का काकोल्याला ते तुम्हाला सांगतो पुढे. तर आता पहिलं डोअर लावून घेतो, कारण कार्तिक आहे घरामध्ये. बघूया आजचं त्यांच्या काकोल्याला काहीतरी मला तर वाटतं काय बनवलंय, कसला मकर बनवलंय तर तुम्हाला दाखवीलच मी. आता माझ्या लक्षात नाही, I think मी आता कन्फ्युजन आहे, कैलास पर्वत आहे की केदारनाथ आहे तुम्हाला सांगतो. तुम्ही सांगा कमेंट करून आताच काय मकर मला माहिती आहे, पण मी तुम्हाला कन्फ्युजन बोललो, सांगा. चला चला आता रेडी झाले सगळी जण, तर जाऊ आपण. बघू शकता बघा दोघा बसले मामाच्या इथं वस्तीला जाणार आहेत 2 दिवस.
वस्तीला बिलकुल नाही. उद्या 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 नाही रे, परवा घर आहे.
उद्या परत येशाल, बरोबर करायचं ना, मजा आहे तुमची, सुट्ट्या खाऊन या मामाच्या इथं.
अरे मला दुकानात जायची काही गरज नाही. मला
चला दुकान आहे तिथे त्यांच्या घराजवळ,
सांगू, घरानच काय पण खायला.
जाम खाम. चावी ठेवून आलो, चावी विसरलेलो ठेवायची. आता जायचं तर खूप ठिकाणी, पण जेवढं काही कव्हर करता येईल तेवढं कव्हर करण्याचा नक्की प्रयत्न करू. चला पोचलो आता कल्याण फाट्यावर पेट्रोल पंपला मस्तपैकी, आणि CNG भरायला लावले. आणि तिकडे जास्वंदीची फुलं आहेत, जरा तोडून आणतो फुलं आणू. मस्त जास्वंदीची फुलं आहेत, 4-5 तोडून घेतो गणपती बाप्पाला.
हे मोठ्याचं आपण इथं नारळ पाणी पिणं आहे का?
2 जास्वंदीचे फुलं तोडले, इथं भरपूर आहेत पण आपल्याला जास्त याची गरज नाही, 2च आहेत म्हणून घेतो पटापट. आता इथून जाऊ आपण नारायण गावामध्ये, पहिला नारायण गावाला जायचं आहे. आम्ही प्लॅन चेंज केला.
नारळ पाणी प्यायचंय का?
हां नारळ पाणी आहे नारळावर, डेंजर ग तू सुंदरा. चला आता पटापट निघू इथून. चला आता नारायण गावामध्ये मस्त बघा असं मखर सजवलंय, मखर बघा.
काय?
बघत होता तू बघा ना, घातला वरला काय कपडा घेतला का, पाकिट कपडा घेतला का ना, काही घडतं ना. बर. आशा बोलो ना.
ganpati bappa morya.
नको.
कला नको.
नको.
अरे दिसशील उद्या तू टीव्हीला.
नको बाबा, नको.
अरे आठवण राहील का आम्ही आलतो म्हणून तुमच्या या गणपतीना.
आम्हाला पोरांना
वाली हे भंगारवाली.
अचानक पाहुणे येतात.
इथं टाकता.
काय गेला लगे रिक्षा कौशल त्याला
टाकू.
हा का? चल चल ना, चल चल येतं का?
त्यांना जाते अजून चिखल आहे.
चल आमच्या गणपतीना.
चल.
कोण आहे तिला सांग आपल्या गणपतीना. चल तिला सांग आपल्या गणपतीना.
मी का सांगू?
चल चल गणपतीना.
तुमचा गणपती विसर्जन झाला आता कसं नेता?
चल आमच्या नानांचे गणपती आहे दुसरा 10 दिवस
हा मनाली ना ग त्या दिवशी मनाला मनाला येऊन गेली तिकडे मानवलेला त्याच दिवस.
तू काय बारका
झोपले झोपले झोपले.
रुमाल तुझा त्याच्या.
नाही तर ती पण आली ती मग ती ना मोठी आईला सोरी कुठं बोल मग त्या पण गेली त्याच दिवस नाही, ही पण गेली त्याच दिवस सगळी भराभराने
राहून दे जे. मग आता आम्ही पण चाललो.
राहत तिला.
आता वस्तीला का आता तिथं जायचं
काय आया
यांच्या घरा. चल येतं का तू?
येन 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 मामाला चांगला म्हणजे मग येन जा.
येतं का तू?
नाही बाबा आता नाही. येन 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 कवा तरी येन.
केव्हा येशील? चालेल चल चाललो आम्ही.
जा.
चला तर काही दर्शन करून झालेलं आहे. आता नेमकं आईची जराशी मजा घेतली आम्ही. आज आलो आम्ही काकोल्याला.
सोने बाय बाय, कृषी बाय. येते का तू? चल. हा येतस का? ए दीदी चल ना, येतेस का? सुवानीची मजा आज. हा चला तर काहीच फायनली निघालो आम्ही आणि बाय सुवानी, सोनी ए बाय. चला हो. चला तर गाईज आता निघालो आम्ही जायला. मस्त की आदर्शनी टायमावर कल्टी मारलेली आहे. आदर्श एवढा म्हणजे करणार होता, मामाच्या घरी राहणार होता, आयत्या टायमावर प्लॅन पिसकटला सगळा, <laughs> बसल्या बाजूला. चला आता आपण इथून निघू, आता घरी गेल्यावरच भेटतो तुम्हाला. मस्तपैकी आता जाऊन फ्रेश होतो आणि डायरेक्ट पहिले जेवायला बसतो, कारण की लई भूक लागले मला आत्ता. मगासपासून भूक नव्हती, त्यांच्या घरात जेवलो ना नाणी त्यांच्या मी, कारण मगाशी जेवण गेलतो त्याच्यामुळे. चला फायनली जेवायला घेतले मस्तपैकी, काहीतरी पनीरची भाजी आहे, बटाट्याची भाजी आणि चपात्या. आज मी भाकरी नाही खाणार, आज चपात्या खाणार. जरा गडबड चालू आहे. चला मोबाईल चार्जिंगला लावतो आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा. चला तर गाईज रस्त्यावर आलो होतो, मस्त चालत चालत जेवण झाल्यानंतर मी शूट नाही केला. आता चालू आहे पप्पू नानांचे. पप्पू नानाचे काहीतरी दाढ काढली तर आता नुसतं रक्त कंटिन्यू येतं आहे. तर मी डॉक्टरनी सांगितलेलं, केला होता फोन, तर बोलतं फोन नाही उचलला डॉक्टरनी. तर 6 वाजता त्याला सांगितलेलं दवाखान्यात जायला. बघूया आता त्याचं रक्त थांबलं का. मी तर त्याला आईस्क्रीम आणि बर्फ लावायला सांगितलेलं, जर झाला असेल कमी तरच बघूया. आणि गणपती पण तुम्हाला दाखवतो आजचा तिसऱ्या दिवसाचा. चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या जायचं आपल्याला उरण आणि अलिबाग त्या एरियातला. बघूया, कंटिन्यू करीनच मी तुम्हाला दाखवेनच. पोचलो नानाच्या घरी. नाना कुठं तरी गेले बाहेर, आल्यावर दाखवतो दाढाचा विचारायचा आपल्याला. गणपती बाप्पाचं दर्शन करून घेतो पुन्हा एकदा. ganpati bappa Mangalmurti, तुला दर्शन करून झालेलं आहे.
morya morya.
आणि आमचा उंदीर बघा, आज काहीतरी स्पेशल आहे याच्यासाठी, नंतर सांगतो तुम्हाला. ब्लॉग कंटिन्यूमध्ये राहा. आणि यो आरती जेव्हा चालू होईल तेव्हा यो नसणार आहे, आणि याला TV बघायला जायचं आहे.
प्रथम शेठ
आरतीला कधीच नसतो ना, बरोबर?
रोज हा हो.
हो. <laughs> चला तर बघूया, नाना आला का तुम्हाला सांगतो. तोपर्यंत मज्जा बघा. त्यांनी लावले विनायक मालिक, माझी बायको सिरीज 3 वर्ष आधीच आहे शेतलावणीचा. चला बघा, तोपर्यंत आपण बसू. एक एडिटिंगचं काम आहे आपलं, बॅनर बनवायचा, कायरेचा बड्डेचा, तो बनवून घेतो पटकन आणि मग तुम्हाला भेटतो. फायनली आता आरतीचा टाइम झालेला आहे मस्तपैकी. नानाने घेतले आता मस्त थापडल वाजायला. आणि मंथनला ना सगळेही फसवले, आज बर्गर पार्टी आहे म्हणून मंथननी किती वेळा तोंड ठेवलं मंथन, तू सांग? 5 वेळा तोंड ठेवलं झोप नाही येण्यासाठी. तर काय बोलशील मंथन, आज बर्गर खाणार का?
काही
हा अरे झोप जा, तुला फसवलं आई सगळ्याही. हे बघ नाना पण बोलतो फसवला. ए दिव्या काय बोलशील, फसवला नाही याला?
ए फसवला तुला, तुला फसवला, अक्षरशः फसवला. तू काल लवकर झोपला ना म्हणून तुला आज फसवलं, आज झोपू नको म्हणून.
पण आम्ही काल नाही खरंच पिझ्झा खालता.
त्याही खरंच कालता
पण आज आम्ही एक मिरी आलता फुल एक.
ना र. Danger scene. आणि नानाची दार जरा थंड झालेली आहे ना. नाना दार थंड झाली का ना तुझी? आईस्क्रीम काय तुम्ही मग बरं गेलता डॉक्टरकडं? हा डॉक्टर गेलता का? डॉक्टरच ना वाटतं भेटला नाना. आम्ही फोन केला डॉक्टरला, डॉक्टर फोन नव्हता उचलत. तर मंथन काय बोलशील तू? काही ना, मंथनला आज उपाशी झोपणार मस्त. हे बघ काल एवढा घाला, हे दाखव दाखव दाखव, हे बघ एवढा बर्गर घाल तुला काय.
तुम्ही एकट्याने घाला होते, एकट्याने.
एकट्या निघाला घाला तुम्ही, सगळ्यांना वाटत होतास ते मंथनला
रात आणलेले, एक केलं दोन.
मंथनला सोडून दुसऱ्यांदा यायचं होतं ना. चला आता आरतीचा टाइम झाले, 12 वाजले बघा समोरच. पटापट आरती करून घेऊ 12ची आणि मग दाखवतो पुढे. हा पेटू दे झाला, थांब बघा कसा कसा पेटवतो बघा.
ही नवीन स्टाईल आहे का कापूर पेटवायची?
हात नाही पोचत ना, त्याचा जुगाड आहे तो डेंजर.
ganpati bappa
morya Mangalmurti.
Morya.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वशी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. हेच आरती वगैरे झाली फायनली, प्रसाद वगैरे खाऊन झालेला आहे. मी शूट नाही केलं तेव्हा, आरती चालू झाली तेवढा भाग फक्त शूट केलंय. आणि परत विनायक मालीची व्हिडिओ लावली. हे जा झोपा बाबा, उद्या सकाळी लवकर उठा. विनायक मालीची व्हिडिओ लावली. साहिल काय करतोय? साहिल सर्व हार काढतोय, म्हणजे बापाला आपल्या पूर्ण साफ करतोय. आणि अजून टाल घेतल्यात. आरती संपली तरी टाल वाजवतो बाई. चला good night, good night Divya, bye. चला बस सुद्धा चालली आता, जाऊन दे. 12:30 12:45 व्हायला आला. जा 12:30 वाजून गेले आहेत, 12:45 व्हायला आले. चला जाऊ. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.